गुड इव्हनिंग मित्रांनो, तर तुम्ही समजूनच गेलात असाल की मी कुठे आलेलो आहे. मी आलेलो आहे माझ्या गावी. बघू शकता, हा माझा बाल्कनीचा एरिया आहे. खूप उशीर झालेला आहे मला गावी येण्यासाठी. तर नंतर रिक्षा आल्यानंतर आम्ही गणपती घेण्यासाठी निघणार आहोत. तर असंच मी कंटिन्यू करत राहील व्लॉग, प्रयत्न करेल पूर्ण करण्याचा व्लॉग. 2 ते 3 दिवस असेल मी गावी, प्रयत्न करेल मी पूर्ण करण्याचा. चला तर पुढे सध्या तरी मी थोडा रिलॅक्स होतो आहे, थोडा झोपतो वगैरे, नंतरला आपण निघूया. जशी रिक्षा येईल तसं आपण निघूया. नमस्कार नमस्कार. घर रोडवरती असल्यावरती हाच एक फायदा असतो, सर्वजण हाक मारून जातात. मित्रांनो, तर आम्ही निघालो आहोत गणपती आणायला. आमच्यासोबत 2 कार्टून आहेत, हे बघा. नाही, अष्टविनायक मित्रमंडळचं टी शर्ट, बॅक साईड हे चारोले आपण लिहिलेले आहे.
अरे पाठी चिखल आहे.
मित्रांनो, तर काकाच्या रिक्षामध्ये बसलेलो आहोत आम्ही आणि जात आहोत गणपती आणायला. पाठीमागे पाठीमागे आहे, इकडं आहे आणि काका तिकडे गेलेले आहेत. आणि आमच्या काकांची रिक्षा.
कुठली गाडी? माझी गाडी तर आम्ही गणपती आणायला आलोय. बरी आहेस ना?
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर रात्री डेकोरेशन करून डायरेक्ट झोपून गेलेलो मी मस्तपैकी. नंतरला आता डायरेक्ट पप्पांनी सर्व तयारी केलेली आहे. आपल्याला फक्त जाऊन पूजा करायची आहे मस्तपैकी. नंतरला तर आपण मी शॉर्ट घेतो पूजेचे आणि दाखवतो तुम्हाला सर्वांना. चला तर चल शिव, खाली चल. काय नाही, काय नाही.
हे पण पाहिजे का त्याला पण पाहिजे, त्याला पण आहे.
दे.
आणि हे कर बाबू, अजून गेला ना आपलं ते तुळशीचं
आंघोळ केलीस काय तू?
नाही.
शी.
हे घे. सोनू पाहिजे पण हे घे, काय म्हणजे ते कुंकू
केलं का नाही?
म्हणजे वेफर पाहिजे तर घे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
मित्रांनो, माझी पूजा वगैरे झालेली आहे, तर मी जाते वाडीत. वाडीत मीटिंग आहे आणि बघूया भाऊजींच्या सर्वांच्या घरी जाऊन, घरी वगैरे जाऊन पाय वगैरे पडून येतो. काय करतो पूर्णपणे दाखवण्याचा. चला तर मीटिंगवरून घरी आलो. घरून डायरेक्ट केक आणायला गेलो. भरपूर उशीर झालेला. मीटिंगला 4-5 तास गेले. भरपूर उशीर झालेला म्हणून मला काही कॅप्चर करता आलं नाही. आईचा बड्डे पण सेलिब्रेट केला, पण काही कॅप्चर करता आलं नाही. फक्त फोटो काढलेत मी. आणि आता थोड्या वेळात नाच येणार आहे, तर आपण खाली जाऊया थोड्या वेळाने, म्हणजे येतील अर्ध्या एक तासात. नाचायला दुसरीकडे गेलेले आहेत, दुसऱ्या गावात गेलेले आहेत, म्हणून थोडा उशीर होणार आहे. मी त्याचे फोटोज दाखवतो, चला तर बघूया. मित्रांनो, तर मॉर्निंगचे 8 वाजलेत आणि रात्री मस्तपैकी नाच वगैरे झालेला आहे आपल्या घरी, बघितलंच असेल तुम्ही. आता जाऊन मस्तपैकी पूजा वगैरे करतो आणि खाली थोडे पाहुणे पण आलेले आहेत सकाळपासूनच, थोडं एन्जॉय करतो, नंतर आरामच आहे. आज आपला बाप्पा जाणार आहे, 1.5 दिवसाचा गणपती असतो आपला, करूया एन्जॉय.
सोना कुठे गेली गं ही? कुठे गेली ही? ते थांब करू ना. पप्पू कुठे गेले? ए फोन धर. तीन तीन फोन, चार चार फोन आहेत माझ्याकडं.
जागडी नृत्य मी हा पहिल्यांदाच पाहिला. गॅलरीमध्ये बसून आवाज तर येत होता, परंतु याचा काही अंदाजा नव्हता. मी ही माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच पाहिला. मी येण्यापर्यंत 2 ते 3 कथा झाल्याच होत्या. ही शेवटची कथा होती, सत्यवानाची कथा. खूप छान प्रकारे अभिनय झाला आणि हा अनुभव खूप छान होता, खूप म्हणजे खूप.
होती त्याच्या जोडीला. सत्यवान झाडावर चढू लागला, सत्यवान झाडावर चढू लागला. लाकूड तोडताना खाली पडला, लाकूड तोडताना खाली पडला. लाकूड तोडताना खाली पडला, लाकूड तोडताना खाली पडला. सत्यवान पाणी मागू लागला, सत्यवान पाणी मागू लागला. सत्यवान पाणी मागू लागला, सत्यवान पाणी मागू लागला. सावित्री गेली पाणी आणाया, सावित्री गेली पाणी आणाया. पाणी घेऊन आली धन्याला, देह पाहुनी आवाज मोडीला. पाणी घेऊन आली धन्याला, देह पाहुनी आवाज मोडीला. इतक्या सतीला यमा दिसला, सावित्री गेली यमचरणाला. इतक्या सतीला यमा दिसला, सावित्री गेली यमचरणाला. ओ यमराजे गेला तर माघारिया, ओ यमराजे गेला तर माघारिया. माघारिया ओ तुम्ही माघारिया, माघारिया ओ तुम्ही माघारिया. यमराजे. सावित्री बोले यमराजाला, सावित्री बोले यमराजाला. प्राण तयाचे ज्ञान त्याना, बाण तयाचे ज्ञाना त्याना. देवाय महाराजा बोलू लागला, देवाय महाराजा बोलू लागला. प्राण सोडोनी काय तुम्हागा, प्राण सोडोनी काय तुम्हागा. सावित्री बोले बोले यमराजाला, सावित्री बोले बोले यमराजाला. सावित्री बोले बोले यमराजाला, सावित्री बोले बोले यमराजाला. तीन वचन द्याओ मला, तीन वचन द्याओ मला. देवाय महाराजा बोलू लागला, देवाय महाराजा बोलू लागला. शंभर पुत्र कोटी देतो तुला, शंभर पुत्र कोटी देतो तुला. सावित्री बोले बोले यमराजाला, सावित्री बोले बोले यमराजाला.
मित्रांनो, काल खूप गडबड झालेली म्हणून पूर्णपणे व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. म्हणून म्हणजे बोलतात ना असं फटाफट फटाफट सर्व काय झालं. आता रात्री पण मी अचानकमध्ये तिकडे गेलो, तर काहीतरी असं झाकड काहीतरी मी तर तो शो मी पहिल्यांदाच बघितला. पुढे पण बघत राहील, पुढे पण आता कंटिन्यू करू. पण आजचा व्लॉग मी इथेच थांबवतो. आणि बोलतात ना, पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम येतो आणि कंटिन्यू करूया. तोपर्यंत जेवणाचा आनंद घेऊया. सध्या तरी मी तुम्हाला दाखवतो जेवण नक्की काय आहे. जेवणामध्ये आहे <clears throat> काळूची भाजी, मटन, चिकन, वडे, गरम गरम वडे आणि आपला निसर्ग.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.